मी Kranti patil तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार करते आणि माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा नवीन कविता घेऊन हजर झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल, बरं हिला आठवण राहिली. हम्म, आता माझं उत्तरही तेच ठरलेलं आहे की मी विसरलेच नव्हते. तर अशा ह्या आठवणी असतात. आपण एखाद्याची आठवण आली तर सहजच बोलून जातो, तुम्हाला आहे का आमची आठवण? तेव्हा समोरून उत्तर येतं की मी विसरलोच नाही. तसंच आज मीही विसरलेले नाही आणि म्हणून तुमच्यासाठी नवीन छानशी कविता घेऊन हजर झालेली आहे. तर ह्या आठवणी म्हणजे बघा, कितीही विसराव्या म्हटल्या तरी आपल्याला विसरता येत नाहीत. उलट त्या विसरायच्या म्हटलं तर त्याची जास्तच आठवण येते. तर अशा ह्या आठवणी खूप छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा आपल्याला अनेक आठवणी करून देतात. मला तर वाटतं आठवणी हा शब्द म्हणजे साठवणी ह्या प्रकारचा आहे की काय, कारण खूप गोष्टी आपल्या मनात साठवून ठेवतो आणि त्याची जेव्हा आपल्याला परत परत प्रकर्षाने जाणीव होते आणि त्यालाच आपण कदाचित आठवण म्हणत असू. पण या आठवणी कधीकधी आपल्याला जशा आनंद देऊन जातात तशाच ह्या कधीकधी आपल्याला खूप रडवतात, कधीकधी खूप हसवतात आणि कधीकधी न सांगतासुद्धा निघून जातात. तर अशा या आठवणींची आठवण आपल्याला ह्या आठवणी देतच राहतात. आणि म्हणून तर म्हटलं जातं की क्षणभेटीचे विसरुनी जाती, आठवणी या फिरुनी येती. तर अशा या आठवणी तुम्हाला आहेत तशाच मलाही आहेत. तुम्हा आम्हा सर्वांना ह्या आठवणी कोणत्या ना कोणत्या गोष्टीत, कोणत्या ना कोणत्या प्रकारात, कुणाची ना कुणाची तरी ही आठवण आपल्याला येतच असते. ह्या आठवणी आपण कधीही विसरू शकत नाही. तर ह्या आठवणी युगानुयुगे तशाच या स्मृतिपटलावर म्हणा किंवा या इतिहासात म्हणा अजरामर राहतात असं म्हणायला काहीच हरकत नाही. परंतु ह्या आठवणी मात्र माझ्याशी नेहमी एक गुज करतात बरं का. आता तुम्ही म्हणाल, अरेच्या, यांच्या आठवणी याला गुज करतात. हो, माझ्या आठवणी मला खूप काही सांगत असतात आणि मग त्या दररोज काही गोष्टी सांगतात. ते तर गुज आहे आणि म्हणूनच मी म्हणलं की माझ्या आठवणी माझ्याशी नेहमी गुज करतात. तर मग चला, कोणत्या प्रकारचं गुज करतात ते पाहूया माझ्याच कवितेतून. माझ्या कवितेचं नाव आहे आठवणींचे गुज. माझ्या कवितेचं नाव आहे आठवणींचे गुज. आठवांचे हु झंकार असे हृदय कोंदणी, आठवांचे झंकार असे हृदय कोंदणी, वेदनेचे हुंकार काळजाच्या खोपीमंदी. आठवांचे झंकार असे हृदय कोंदणी, वेदनेचे हुंकार काळजाच्या खोपीमंदी. कधी भावनांचा रंग मनी होता दाटलेला, कधी भावनांचा रंग मनी होता दाटलेला, अबोलया ओठामध्ये व्यथा होऊनी साचलेला. कधी भावनांचा रंग मनी होता दाटलेला, अबोलया ओठामध्ये व्यथा होऊनी साचलेला. उडे पाखरू मनीचे, उडे पाखरू मनीचे होऊनी सैरभैर, उडे पाखरू मनीचे होऊनी सैरभैर, गुज मनीचे ऐकता उरी दाटते हुरहुर. उडे पाखरू मनीचे होऊनी सैरभैर, गुज मनीचे ऐकता उरी दाटते हुरहुर. गहीवर मनामधी कड आठवांचा उरी, गहीवर मनामधी कड आठवांचा उरी, येता दाटुनी हुंदका थर थर ओठावरी. आठवाच्या प्रवासात, आठवांच्या प्रवासात माया प्रीतीचा बहर. बरोबर ना? ह्या आठवणी म्हणजेच एक माया आणि प्रेमाचंच हे एक बाजार आहे. आठवण आठवांच्या प्रवासात माया प्रीतीचा बहर, एकांताच्या गर्दीत मिळे तुझाच आधार.
आठवांच्या प्रवासात माया प्रीतीचा बहर, एकांताच्या गर्दीत मिळे तुझाच आधार. जेव्हा कोणी नसतं तेव्हा आठवणी आपल्यासोबत आपला आधार म्हणून असतात, बरोबर ना? म्हणूनच आठवांच्या प्रवासात माया प्रीतीचा बहर, एकांताच्या गर्दीत मिळे तुझाच आधार. अशा गोड आठवणी, अशा गोड आठवणी उगा तुलाच शोधतात. अशा गोड आठवणी उगा तुलाच शोधतात. आठवणींचे गुज असे मज पुन्हा पुन्हा सांगतात. आठवांचे गुज असे मज पुन्हा पुन्हा सांगतात. तर कशा वाटल्या माझ्या आठवणींचं गुज, माझ्या आठवणी? आणि हे आठवणींचे गुज तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुम्हा सर्वांची मी रजा घेते आणि पुन्हा नवीन कवितेसोबत भेटत राहू. धन्यवाद.